नमस्कार मित्रांनो, Poojas Recipesमध्ये तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे. आपल्या दिवसाची सुरुवात ही गरमागरम फक्कड चहापासून होते आणि त्यातल्या त्यात मसाला चहा म्हणजे सर्वांचाच प्रिय. तोच गरमागरम मसाला चहा आज आपण बनवणार आहोत. तर सर्वात अगोदर आपण त्याचा मसाला तयार करून घेणार आहोत. तर मसाला बनवण्यासाठी लागणारं साहित्य बघून घेऊया. इथे मी हिरवी वेलची घेतलेली आहे पंधरा, एक टेबलस्पून बडीसोप, सुकवलेल्या गुलाबाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत दोन टेबलस्पून, अर्धा टीस्पून सुंठ पावडर, पाच काळी मिरी, पाच लवंग, एक छोटा तुकडा जायफळचा घेतलेला आहे आणि एक तुकडा दालचिनीचा घेतलेला आहे. इथे मी एक पॅन घेतलेला आहे. पॅनमध्ये सर्वात अगोदर आपण हिरवी वेलची काढून घेऊया. हिरवी वेलची ही थंडावा देते, त्यातल्या त्यात ती थोडीशी गोडसर असते. त्यानंतर यामध्ये आपण काढून घेणार आहोत लवंग. लवंग हे थोडंसं कडसर आणि तिखटपणा देतं. त्यानंतर आपण यामध्ये काढून घेऊया काळी मिरी. काळी मिरी ही थोडीशी उष्ण प्रकृतीची असते. सुगंधासाठी आपण इथे दालचिनीचा तुकडा यामध्ये काढून घेऊया. तिखटपणासाठी आपण इथे जायफळचा तुकडा काढून घेऊया आणि याला बॅलन्स करण्यासाठी इथे आपण गोड प्रकृतीची बडीसोप यामध्ये काढून घेऊया. पॅन मी गॅसवरती ठेवून घेतलेला आहे आणि गॅस बारीक करून घेतलेला आहे. बारीक गॅसवरतीच आता आपल्याला हे सर्व मसाले छान हलके गरम करून घ्यायचे आहे, जेणेकरून यातला कोरडेपणा येईल आणि ओलसरपणा निघून जाईल. हे बघा, असं हलवत हलवत आपण हे सगळे मसाले हलके गरम करून घेऊया. सर्व मसाले हलके गरम झालेले आहेत. यामध्येच आता आपण सुंठ पावडर काढून घेऊया. सुंठ पावडर ही थोडीशी गरम प्रकृतीची असते. त्यानंतर लगेचच आपण यामध्ये गुलाबाच्या पाकळ्या काढून घेऊया. ह्या थोड्याशा थंड असतात. गॅस बंद करून घेतलेल्या आहे. आता आपण हे यामध्ये मिक्स करून घेऊया, जेणेकरून गुलाबाच्या पाकळ्यासुद्धा थोड्याशा गरम होतील. हे बघा, व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. आता हे संपूर्णपणे आपण थंड करून घेऊया. थंड झालेले सर्व जिन्नस इथे मी खलबत्त्यामध्ये काढून घेतलेले आहेत. आता आपण हे सर्व कुटून घेऊया. सर्व मसाले इथे आपण बारीक कुटून घेतलेले आहेत. हे बघा, आता आपण हे चाळणीवरती काढून घेऊया आणि थोडेसे चाळून घेऊया, जेणेकरून वरती जे काही जाड कण राहिले असतील ते निघून जातील.
हे बघा, या प्रकारे आपण व्यवस्थित हे चाळून घेऊया. सर्व मसाला इथे मी चाळून घेतलेला आहे. तर इथे आपला चहाचा मसाला बनवून तयार झालेला आहे. हा तुम्ही हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवू शकता. जेव्हा केव्हा चहा बनवायचा असेल तेव्हा फक्त हा वापरू शकता. आता आपण चहा बनवायला घेऊया. गॅसवरती मी एक पॅन ठेवून घेतलेला आहे. यामध्ये मी एक कप इतकं पाणी काढून घेते. हे बघा, पाणी छान उकळवून घ्यायचं आहे आपल्याला. इथे आपण दोन कप चहा बनवतोय, तर त्यासाठी मी इथे एक कप पाणी उकळवून घेतलेलं आहे. त्यामध्ये आता मी दोन टीस्पून इतकी चहाची पावडर काढून घेते. पाणी गरम झाल्यानंतर चहाची पावडर टाकल्याने चहाला सुगंध छान येतो आणि चहा लागतो सुद्धा छान. यामध्येच आपण दोन टेबलस्पून इतकी साखर काढून घेऊया. आता आपण हे एक ते दोन मिनिटांसाठी छान उकळवून घेऊया. इथे आपण चहा एक ते दोन मिनिटांसाठी उकळवून घेतलेला आहे. ज्या कपने मोजून आपण एक कप पाणी घेतलेलं त्याच कपने मोजून आपण एक कप इतकं दूध घेतलेलं आहे. तर दूधसुद्धा मी यामध्ये काढून घेते. आता आणखीन आपण एक दोन मिनिटांसाठी चहा उकळवून घेऊया. चहाला छान उकळ आलेला आहे. यामध्ये मी वन फोर टीस्पून इतका चहाचा मसाला जो तयार करून घेतलेला तो काढून घेते आणि तो सुद्धा यामध्ये व्यवस्थित एकजीव करून घेते. हे बघा, मसाला टाकल्यानंतर आपल्याला फक्त मिनिटभर हा चहा उकळवून घ्यायचा आहे. जर का मसाला आपण अगोदरच टाकला तर चहाला थोडासा कडसरपणा येऊ शकतो. हे बघा, मिक्स करून झालेला आहे. मिनिटभर उकळवून घेऊया. चहा इथे मस्त आपला उकळलेला आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया. तर अशा प्रकारे इथे आपला गरमागरम मसाला चहा बनून तयार झालेला आहे. आजची recipe तुम्ही घरी नक्की बनवाल याची मला संपूर्ण खात्री आहे. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीज बघण्यासाठी Pooja's Recipesला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन recipe सह. तोपर्यंत bye bye, take care, eat healthy, live healthy.